या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नेवासा नगरपंचायत चौकामधील मुख्य बाजारपेठेमध्ये दुकानांना बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी रात्री 9:45च्या सुमारास आग लागली. या आगीमध्ये 7 दुकानं जळून खाक झाली आहेत, तर शेजारील दुकानांना देखील आगीचा मोठा फटका बसलाय. या आगीमध्ये दुकानांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. नेवासा येथील नगरपंचायत चौकामधील व्यापारी आणि नागरिकांनी प्रसंगावधान राखत शेजारी दुकानं रिकामी केल्यानं अनेक दुकानांचं नुकसान टळलंय. मात्र आगीचं कारण समजू शकलं नाहीये. दुकानांना आगीनं वेढल्यानं परिसरात धुराचे साम्राज्य पसरलं होतं. दुकानांना आग लागल्याचे कळताच व्यापारी आणि नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली, तर यावेळी नागरिकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती. दुकानांना लागलेल्या आगीनंतर उशिरा नगरपंचायत अग्निशामक बंब आला, मात्र अवघ्या 5च मिनिटात अग्निशामक बंबामधील पाणी संपलं. त्यामुळे नागरिकांनी मोठा संताप व्यक्त केला. त्यानंतर पाण्याचा टँकर आणून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करण्यात आले, मात्र हे प्रयत्न अपुरे ठरले. 10:45च्या सुमारास भेंडा कारखाना आणि मुळा साखर कारखान्याचे अग्निशामक बंब आल्यानंतर आग आटोक्यात आणण्यात आली आहे. यावेळी शेकडो तरुणांनी मदत केली. यावेळी दुकानांमधनं होणाऱ्या स्फोटामुळे नागरिक भयभीत झाले होते आणि दूर पळत होते. सदरील ठिकाणी गॅस टाकी किंवा फ्रीज असल्यानं हे स्फोट होत होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि नागरिकांची झालेली गर्दी त्यांनी बाजूला केली. त्यानंतर नेवासा तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे तसेच मुळा एज्युकेशन संस्थेचे उपाध्यक्ष युवा नेते उदयन गडाख, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे नेते अब्दुल भैया शेख तसेच आम आदमी पार्टीचे नेते ॲडव्होकेट शादिक शिलेदार तसेच माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांनी घटनास्थळी भेट देऊन अधिकाऱ्यांना पंचनामा करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
अहो, आल्यानंतर पण 15 मिनिटं त्यांनी पाणी नाही मारलं. एअर नाही म्हणे, एअर नाही म्हणे गाडी.
अहो दादा, इथे ते
फेकले आम्ही.
मी स्वतः इथं होतो, पाईप सुद्धा वाढता येत नव्हतं त्यांना.
बाटल्याला विचार, आम्ही पाण्याच्या बाटल्या फेकल्या, सोड्याच्या बाटल्या फेकल्या इथं लोकांच्या दुकानातून उचलून आणलं.
दत्त मंदिराची बोर आहे, त्याच्यात पाईपलाईन आणली लगेच बोर.
मुळात तो गाडी घेऊन येणारा सुद्धा प्रशिक्षित नव्हता, तो ड्रायव्हर दुसराच होता.
न होतो तो ड्रायव्हरच. अहो, मी ड्रायव्हरकडे गेलो, मी म्हणलं दादा वरच चालू नको करू, खालचं पाईप द्या आम्हाला, म्हणजे डायरेक्ट आतमध्ये शिरतो.
मग हे कशासाठी शोची वस्तू आहे का ती?
तो म्हणे मला चालूच करता येत नाही, वॉचमॅन आहे म्हणते. तिथं वॉचमॅन कडे गेलो, वॉचमॅन म्हणतो मला बटनच माहित नाही, ड्रायव्हरला विचार.
काय
अहो तवा जर 10 मिनिटात गाडी असती ना पाटील, लगेच विचारतो, तुम्ही होते नाही इथं.
लगेच वीज होतो. मी इथं होतो, मी स्वतः इथं होतो.
आणि ते पण 9:30ला झाल्यामुळे जमलं.
हा.
11-12 वाजता झाला.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham Hospital Test Tube Baby Centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि tasty baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.